श्री स्वामी समर्थ. 1 जुलैपासून या तीन राशींनी सावध राहायचं आहे. निर्माण होतोय एक अंगारक घातक योग. तर पुढचे 28 दिवस कोणत्या राशीसाठी अशुभ आहेत पहा, तुमची रास यामध्ये आहे का? वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह वेळोवेळी गोचर करून शुभ आणि अशुभ योग निर्माण करतो, ज्याचा प्रभाव जीवनावर दिसून येतो. जुलैच्या 28 दिवसांसाठी अंगारक योग निर्माण होत आहे. सिंह राशीमध्ये मंगळ आणि केतूच्या या धोकादायक युतीपासून अंगारक योग निर्माण होत आहे. सूर्याच्या सिंह राशीमध्ये मंगळ आणि केतू एकत्र 28 तारखेपर्यंत विराजमान राहणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार अशात काही राशींच्या अडचणी वाढू शकतात, तसेच काही राशींना धनहानी होऊ शकते, तर काही राशींचे आरोग्यही बिघडू शकते. काही अपघाताचे योग सुद्धा निर्माण होत आहेत. अशातच या राशींनी सावध राहण्याची आवश्यकता आहे. त्या राशी कोणत्या त्याविषयी जाणून घेऊया. पहिली राशी आहे सिंह राशी. बघा, सिंह राशीच्या लोकांसाठी अंगारक योग हानिकारक ठरू शकतो, कारण हा योग या राशीच्या लग्न भावात निर्माण होत आहे. त्यामुळे या काळात यांचा स्वभाव रागीट होऊ शकतो. अशात राग येऊ नये याचा प्रयत्न करा. रागाच्या भरात कोणताही निर्णय घेऊ नका, नाहीतर मोठे नुकसान होऊ शकते. तसेच या दरम्यान जोडीदाराबरोबर तणाव होऊ शकतो. तसेच तुम्ही या दरम्यान पार्टनरशिपमध्ये कोणतेही काम सुरू करत असाल तर थांबा, नवीन गुंतवणूक करणे टाळा. वृश्चिक राशी. ज्योतिषशास्त्रात सांगितल्याप्रमाणे अंगारक योग या राशीसाठी उत्तम नाही, कारण हा योग या राशींच्या कर्मभावात निर्माण होत आहे. त्यामुळे कार्यक्षेत्रात सहकाऱ्यांबरोबर कोणत्याही गोष्टीवरून वाद होऊ शकतो. संयमाने काम करावे, नाहीतर वादामुळे या लोकांच्या प्रतिमेला धोका पोहोचू शकतो. तसेच या दरम्यान नोकरी करणाऱ्या लोकांनी नोकरीही बदलू नये. या दरम्यान अपघाताचे योग आहेत, त्यामुळे वाहन चालवताना विशेष काळजी घ्यावी. ज्या महिला गर्भवती आहेत त्यांनी विशेष काळजी घेणे फार गरजेचे आहे. मकर राशी. ज्योतिषशास्त्रांच्या मते या लोकांसाठी अंगारक योग नुकसानदायक ठरू शकतो, कारण हा योग गोचर कुंडलीच्या अष्टम भावात निर्माण होत आहे. त्यामुळे कोणताही जुना आजार पुन्हा होऊ शकतो. या दरम्यान या लोकांना आर्थिक संकटाचा सामनाही करावा लागू शकतो. या लोकांना म्हणजे मकर राशीच्या लोकांना आरोग्याशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. मकर राशीच्या लोकांना कोणत्याही गोष्टीवरून तणाव येऊ शकतो. जोडीदाराबरोबर नाराजी दिसून येईल, त्यामुळे या संदर्भातील काळजी घेणं फार गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ.